ॲडव्होकेट Sachin Mane, माझा पहिला प्रश्न हाच आहे की कालच्या अधिसूचनेनंतर आणि काल मनोज जरांगे पाटलांनी आपलं जे आंदोलन आहे ते वाशी इथं आपण स्थगित करतोय, परत जातो असं सांगितल्यानंतर पाचव्या मिनिटाला किंवा दुसऱ्याच मिनिटाला तुम्ही ही पोस्ट लिहिली, एवढी घाई का केली आणि तुम्हाला असं का वाटतंय की सगळे सोयऱ्यांमुळं मोठा गोंधळ किंवा संभ्रम हा मराठा समाजाचा उडालाय? त्यातल्या त्यात या अधिसूचनेवरती तुमचा विश्वास का नाहीये?
प्रथमतः त्या जातीतला असल्या कारणाने मला सर्व समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे अशी पहिल्यापासूनची भूमिका आहे. आंदोलनाच्या प्रक्रियेमध्ये जिथं सहभाग देता येईल तिथं सहभाग देण्याचा वकील म्हणूनही काम केलं आणि आधी विद्यार्थी असतानाही मी त्या प्रक्रियेमध्ये ज्या परीने आपल्याला सहभाग होता येईल तसं सहभागी झालो. आणि काल जो जी अधिसूचना सरकारने काढली त्या अधिसूचना जेव्हा तो कार्यक्रम सुरू होता त्याच वेळेस मी वाचली आणि मला त्यातला जो काही फोलपणा आहे, त्यातले जे काही उणीवा आहे त्या लगेच दिसल्या. कारण ह्या ओबीसी सर्टिफिकेट काढण्याच्या प्रक्रियेमध्ये मी स्वतः दोन हजार अकरा ला गेलेलो आहे. माझ्याकडे महसुली पुरावा होता आणि ते जुनं खरेदी खत होतं माझ्या पंजोबांचं, तर त्या खरेदी खताला अधिकारी महसुली पुरावा मानायला तयार नव्हते आणि मी विद्यार्थी असताना ते त्या अधिकाऱ्यांशी भांडून आणि लढून माझं ओबीसी सर्टिफिकेट मिळवलं. आणि आता ओबीसी सर्टिफिकेट मिळवलं की विषय संपत नाही, त्याच्यानंतर त्या सर्टिफिकेटची परत जात पडताळणी समितीकडे त्याची पडताळणी सर्टिफिकेटही घ्यायला लागतं. मग तेव्हा ते सर्टिफिकेट जे आहे ते आपल्याला आरक्षण म्हणून वापरल्या जातं किंवा आरक्षित जागेकरता आपण त्या सर्टिफिकेटच्या बेसिसवर आपण क्लेम करू शकतो. आणि मुद्दा असा आहे की जेव्हा अधिसूचना माझ्या हातात पडली तेव्हा सर्व समाज हा मराठा बांधव हा याचं सेलिब्रेशन करत होते आणि मी ते जेव्हा वाचलं, आता ती साधी प्रस्तुत केलेली अमेंडमेंटची अधिसूचना आहे. म्हणजे जो अधिनियम दोन हजार एक ला सरकारने काढलेला आहे त्याच्यात वेगवेगळ्या तरतुदी आहे. त्यात प्रमुख जी आहे ती व्याख्या जी आहे, व्याख्येचं जे कलम तीन आहे त्याच्यात ज एक जी आहे ती व्याख्या टाकली त्यांनी सगळे सोयरीची, म्हणजे प्रस्तुत केलेली आहे. कारण आता ही जी अधिसूचना आहे ही काय कायदा नाही, ही अध्यादेश नाही, ही आधीचा जो कायदा आहे अधिनियम दोन हजार एक चा, ह्या अधिनियमाच्या अनुषंगाने अमेंड प्रस्तावित केलेल्या अमेंडमेंटची अधि अधिसूचना आहे. म्हणजे याच्यावर ज्या काही हरकती मागवल्या आहे सोळा फेब्रुवारी पर्यंत एकवीस दिवसाची मुदत देऊन, त्या हरकतींवर काहीतरी निर्णय सरकारला घ्यायला लागणार, त्या हरकतींची सुनावणी घ्यायला लागणार आणि एका आधीच्या असलेल्या सभागृहात पास केलेल्या कायद्याच्या मध्ये प्रस्तावित ही दुरुस्ती असल्या कारणाने हा अध्यादेश परत दोन्ही सभागृहात मंजूर करून घ्यायला लागणार, तेव्हा तो कायद्याच्या रूपांतर त्याच्यात होईल आणि फायदा त्याच्यात जो काय ते म्हणतायत तो होईल. पण माझं म्हणणं असं आहे की ह्या तरतुदी एकदम मिसलिडिंग आहे. याची शब्दरचना जी आहे याचं इंटरप्रिटेशन केलं असता याच्यातनं काहीही फायदा होत नाही. त्याच्यात मुद्दा क्रमांक एक जो आहे तो जी सगळे सोयऱ्याची जी व्याख्या केलेली आहे, आता सगळे सोयरे जनरली आपण जेव्हा समाजात वावरतो त्यावेळेस आपण म्हणतो की सगळे सोयरे म्हणजे सोयरे म्हणजे ज्यांच्याकडे आपल्या मुली दिल्या आहेत ते, किंवा आपले आत्या दिल्या आहेत किंवा व्हॉटेवर, किंवा मग आपले मामा मावश्या, हे सगळे म्हणजे सगळे सोयरे. पण ह्या व्याख्येमध्ये त्यांनी लिमिटेशन असं केलंय की सगळे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा व त्यापूर्वीच्या पिढ्यांमध्ये जातीमधील झालेल्या लग्न नाते संबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. मग आता आजोबा, पंजोबा, वडील असं जेव्हा सरकार म्हणतंय ह्या अधिसूचनेमध्ये, तेव्हा परत पुढे असं म्हणतं की आधीच्या पिढ्यांमध्ये, म्हणजे आधीच्या पिढ्यांमध्ये ह्या शब्दाची विस्तृत फोड नाही, याची व्याख्या नाही. कारण आधीच्या पिढ्यांमध्ये जेव्हा असं म्हणतो तेव्हा आधीचं सर्टिफिकेट काढण्यासाठी एकोणावीसशे सदुसष्टच्या आतला ओबीसी कुणबी असल्याचा पुरावा लागतो. हम्म म्हणजे तो महसुली शैक्षणिक पुरावा लागतो. आता त्या पुराव्यांची यादी सरकारने काही वाढवलेली आहे, म्हणजे लोक जनगणनेच्या ठिकाणचं नोंद असेल किंवा वेगवेगळ्या भागात निजामकालीन खानेसुमारी, इसमवारी ह्या यादी त्यांनी वाढवली मोठी. पण त्याला त्याला बेस जो आहे तो दोन हजार दोनचा जो कायदा आहे, अमेंडेड कायदा आहे, त्या कायद्याच्याच बेस आहे आणि त्याच्या नियमानुसार कलम जे पाच सहा आहे, सहा नंबरचं जे कलम नियम आहे त्याच्यात दोन हजार दोनच्या कायद्यातला, त्याच्यात पण तरतूद जोडली एक एक्स्ट्राची, ती पण अमेंडमेंट त्यांनी केली. आता त्याच्या त्या अमेंडमेंटच्या पॅरेग्राफ थ्री मध्ये ते काय म्हणतात, म्हणजे वरती सगळे सोयऱ्यांची व्याख्या ही पॅट्रायट्रिकल सोसायटी म्हणजे पितृसत्ताक पद्धतीनुसारचे नातेवाईक. हा, आपल्याकडे मातृसत्ताक आणि पितृसत्ताक दोन पद्धती प्रचलित आहेत. आता मातृसत्ताक म्हणजे माझी आई, माझ्या आईची आई, हा अशा आईकडचे नातेवाईक किंवा मामा मामा किंवा मग आईचे वडील म्हणजे माझे आजोबा, हे मातृसत्ताक वंश परंपरेने किंवा वंशावळीने येणारे नातेवाईक आणि पितृसत्ताक म्हणजे वडील, पंजोबा, खापर पंजोबा आणि ते भाऊबंदकी थोडक्यात आपली, तर भाऊबंदकीतले नातेवाईक. आता मुद्दा असा आहे की ती जी प्रस्तावित जो उपनियम जोडला गेला आहे त्याच्या पॅरेग्राफ तीन मध्ये ते काय म्हणतात त्या ड्राफ्टमध्ये, ज्या मराठा, मी ते वाचूनच दाखवतो, ज्या मराठा व्यक्तींची कुणबी नोंद सापडली आहे त्यांचे सगळे सोयरे म्हणजे मराठा समाजात परंपरेनुसार गणगोतांची लग्नाच्या सोयरिकी होतात ते सगळे सोयरे. मात्र सगळे सोयरे याचा अर्थ, याचा सर्वसाधारणपणे अर्थ पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक असा घेतला जाईल. आता इथं जर स्पष्टपणे व्याख्याही ती केली आणि त्याचा उपनियमही जी सहा नंबरचा जो नियम आहे ज्याच्यानुसार जात पडताळणी आणि जात पडताळणी आणि जे अधिकारी सर्टिफिकेट देतात कुणबी सर्टिफिकेट, या दोघांनाही हे नियम लागू होतात, तर ते इथं बोट ठेवणार. जरी हा अध्यादेश अधिसूचना जी आहे ती कायदा म्हणून रूपांतरित झाली तरी ते इथं बोट ठेवणार. मग आता मुद्दा असा आहे की पॅट्रियार्कल सोसायटी किंवा पितृसत्ताक पद्धतीच्या नातेवाईक म्हणजे वडील, पंजोबा, खापर पंजोबा यांच्याकडनं जर सर्टिफिकेट मिळणार असेल तर ते आधीही मिळत होतं. ते मी काढलेलं आहे, माझ्या पंजोबाच्या पुराव्यानुसार मी काढलेलं आहे. आणि मग मला जर माझ्या बहिणीच्या घरात दिलेलं आहे, माझ्या भाच्यांचं जर काढायचं असलं तर ते त्यांना मिळणार नाही, माझ्या बहिणीला मिळेल पण तिच्या मुलांना त्याचा फायदा नाही होणार. तसंच माझी आत्या जी आहे त्या आत्याचं निघेल पण त्या आत्याच्या मुलांना याचं सर्टिफिकेट निघणार नाही. किंवा माझा मामा जो आहे त्या त्याला त्याचा लाभ नाही भेटणार. माझ्या मावश्या ज्या आहे, मावशी आणि मावस भाऊ यांना नाही मिळणार. मग मग सगळे सोयरे याची व्याख्या जर इतकी लिमिटेड करून टाकली हा तर मग याचा अर्थच असा आहे की काल जे सरकारने जाहीर केलं ती फक्त फसवेगिरी आहे.
Okay okay.